मैत्रिणीनो, आज आपण शिकूयात लहान साबुदाण्याची उपवास स्पेशल खिचडी. जेव्हा आपण साबुदाणा घालायला विसरतो तेव्हा आयत्या वेळेला हा लहान साबुदाणा तीन चार तासात भिजवून छान मोकळी आणि मऊसूत खिचडी होऊ शकते. आता बघूया त्याचे साहित्य. यासाठी आपल्याला लागेल भिजवलेला साबुदाणा, जाडसर वाटलेले शेंगदाण्याचे कूट, लिंबू, हिरवी मिरची चिरून, जिरे, साखर आणि चवीपुरतं मीठ. साबुदाणा भिजवताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे आपण आधी साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि जेवढा साबुदाणा आहे त्याच लेवलचे पाणी त्यात ठेवायचे आहे. आणि हा साबुदाणा तुम्ही रात्रभर भिजवा किंवा तीन चार तास भिजवा. लहान साबुदाणा असल्यामुळे तो तीन चार तासातही छान भिजतो. साबुदाण्यामध्ये बटाटाही छान लागतो. तुम्ही जर आवडत असेल तर अशा प्रकारे बारीक बटाट्याचे काप करून या खिचडीत टाकू शकता. आता आपण साबुदाण्यामध्ये सर्व साहित्य मिसळून घेऊयात. हा भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक चमचा साखर. साखरेने साबुदाण्याला छान गोडसर अशी टेस्ट येते. तुम्हाला आवडत नसेल नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि शेंगदाण्याचं कूट. हे आधीच मिसळल्यामुळे साबुदाणा अजिबात चिकट होत नाही. शेंगदाण्याचं कूट आधीच टाकावं, त्यामुळं साबुदाणा एकदम मऊसूत होतो आणि साबुदाण्याची सर्व तेलही त्या साबुदाण्यात उतरते आणि साबुदाणा मोकळा फट्ट होतो. अशा प्रकारे सर्व टिप्स वापरून जर साबुदाणा केला तो मऊ होतो आणि मोकळाही होतो. आता आपण याची करूयात फोडणी. फोडणीसाठी मी इथे तेल गरम केलं आहे, त्यात आपण टाकूयात जिरे. जिरे जर उपवासाला खात नसाल तर नाही टाकले तरी चालतील. आणि जसं तिखट पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही यात टाका हिरवी मिरची आणि हा बारीक चिरलेला बटाटा. बटाटा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, त्यामुळं तो लवकर वाफतो. आता हिरवी मिरची बटाटा छान परतून घ्यायचा आहे. आता हे छान परतून झालं आहे. आता आपण यात टाकूयात साबुदाणा. आता हा साबुदाणा टाकल्यानंतर लो फ्लेमवर आपल्याला दोन तीन मिनटं हा छान परतायचा आहे. लो फ्लेमवर साबुदाणा परतल्यामुळे त्यातलं पाणी पटकन बाहेर पडत नाही आणि साबुदाणा अजिबात चिकट होत नाही. हा लो फ्लेमवरच ठेवायचा आहे आणि याला झाकण अजिबात ठेवायचं नाही. आपण जर झाकण ठेवले तर साबुदाण्यातले जे पाण्याची वाफ होते ती आतच राहते आणि साबुदाणा एकदम चिकट होतो. साबुदाणा लो फ्लेमवर छान परतून झाला की तो असा पारदर्शक दिसायला लागतो. मग आपण समजावे की आपला साबुदाणा वाफला आहे. मैत्रिणीनो, खाण्यासाठी तयार झाला आहे मस्त मऊ मोकळा फट्ट असा साबुदाणा. बनवून बघा, याचा आस्वाद घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि हां, लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.